नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तयार करणार आहे स्वीटकॉर्नचा चाट. त्यासाठी पॅनमध्ये पाणी उकळवत ठेवले आहे आणि त्यामध्ये चवीपुरते मीठही टाकून घेतले आहे. एकीकडे मी स्वीटकॉर्न सोलून घेतले आहेत. आता पाणी उकळले आहे, त्यामध्ये हे स्वीटकॉर्न घालून घेऊया आणि थोडेसे हिरवा मटारही सोलून घेतला आहे, तोही यामध्ये घालून घेऊया आणि पाच मिनटं हे छान वाफवून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होते, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना, त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळते. तर इथे पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि आपले कॉर्न छान शिजले आहेत. हे पायाचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी एका जाळीमध्ये हे स्वीट कॉर्न नितळवत ठेवले आहेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे स्वीट कॉर्न भेटतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. पटकन तयार होते आणि एकदम चटपटीत लागते. तर इथे मी दोन बारीक कांदे कट करून घेतले आहेत. एकदम बारीक असा कांदा कट करून घ्यायचा आहे, तो तीन चमचे घालून घेते. आणि एकीकडे टोमॅटोही कट करून घेतले आहे, एकदम बारीक असे त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. दोन चमचे टोमॅटो घालून घेतले आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, पहा एकदम बारीक अशी ही कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मिरेपूड घालून घेतली आहे आणि खूप छान चव येते या चाटला. अर्धा चमचा जिरेपूड, सेंधव मीठ घालून घेतले आहे चवीपुरते. आपण कॉर्न शिजवतानाही मीठ घातले होते, त्यामुळे पाहूनच घालायचे आहे. एकदम चटपटीत होण्यासाठी एक चमचा चाट मसाला घालून घेतला आहे आणि सर्व जिन्नस मिक्स केले आहेत. वरून लाल मिरची पावडर घालून घेतली आहे आणि अर्धा लिंबाचा रस. हेही सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. हे पहा, इथे आपले सर्व जिन्नस मिक्स झाले आहेत. आता आपण यावरती एकदम बारीक अशी शेव घालून घेऊया. ऑप्शनल आहे शेव घालणेही, परंतु खूप छान ह्या चाटमध्ये शेव लागते. मिक्स करून घेऊया. तर आता मी हा चाट सर्विंग डिशमध्ये काढून घेते. चला तर मग तुम्ही हे एकदम चटपटीत असे स्वीट कॉर्न नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी ही स्वीट कॉर्न बनवण्याची पद्धत आवडली असेल तर चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.